सांगोलकरांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्रातील नामवंत डॉक्टरांची टीम सांगोलमध्ये. वार सोमवार, दिनांक 31 मार्च 2025 रोजी मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर. हृदयरोग ते हाडांची, डोळ्यांची, मूत्राशय, कान, नाक, घसा व मधुमेह या सर्व आजारांची तपासणी मोफत होणार. पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. जसं शिक्षणाचं माहेरघर पुणे, अगदी तसंच रुग्णावरती इलाजाचं माहेरघर म्हणून मिरज येथील सिनर्जी हॉस्पिटलला ओळखलं जातं. सिनर्जी म्हणजेच एकजुटीने काम करून रोगाला हद्दपार करू हाच नारा आहे. याच संतांच्या भूमीतील सांगोलचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप देवकाते आपल्या भेटीसाठी आपल्या टीमसोबत येत आहेत सांगोलमध्ये. ठिकाण Sahyadri English medium school, Miraj road, Sangola.
नमस्कार, मी डॉक्टर प्रदीप भगवान देवकते, हृदयरोग तज्ज्ञ, सिनर्जी हॉस्पिटल येथे as a director of cardiology department कार्यरत आहे. आपण सांगोला येथे महाआरोग्य तपासणी शिबिर घेत आहोत. हे शिबिर 31 मार्च रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत आहे. ठिकाण Sahyadri English medium school, Miraj road, Sangola. तर या दिवशी आपण महाआरोग्य तपासणी शिबिर घेतोय. तर ह्याच्यामध्ये मोफत आरोग्य तपासणी, ECG, 2D echo आणि ह्याच्या अंतर्गत आपण सिनर्जी हॉस्पिटलमध्ये मोफत अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी आणि वॉल रिप्लेसमेंट हे सर्व शासकीय योजनेअंतर्गत घेत आहोत. तर याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, उत्कृष्ट वैद्यकीय सुविधा एकाच ठिकाणी रास्त दरात. 250 बेड्सचे हॉस्पिटल, 20हून अधिक वैद्यकीय विभाग, तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, प्रशिक्षित नर्सिंग स्टाफ, कार्यक्षम प्रशासकीय व व्यवस्थापन विभागासह उत्कृष्ट सेवा देण्यास सज्ज झाले आहे. उपलब्ध सुविधा: हृदयरोग, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया, मेंदूचे विकार, हाडांचे विकार, फुफ्फुसांचे विकार, स्त्रीरोग व प्रसूती, बालरोग, मूत्रसंस्थेचे विकार, पोटाचे विकार, कान, नाक, घसा, त्वचारोग, रक्तवाहिन्यांचे विकार, दंतरोग, नेत्ररोग, सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, ट्रॉमा व casualty physiotherapy, telemedicine, cardiac ambulance, pathology department, diagnostic centre, 40 बेडचे ICU, 2 modular operation थिएटरसह एकूण 7 ऑपरेशन थिएटर, कॅथलॅब व 7 बेड्सचा हृदय अतिदक्षता विभाग, स्त्रीरोग व प्रसूती विभाग, नवजात शिशु बालकांसाठी स्वतंत्र अतिदक्षता विभाग, स्वतंत्र डायलिसिस विभाग, एकूण 40 डिलक्स आणि सेमी डिलक्स रूम असे सर्व सोयीनियुक्त multi speciality hospital, Synergy multi speciality hospital, ST workshop जवळ, चंदनवाडी, सांगली मिरज रोड, मिरज. संपर्क 7349909090.